Maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सात दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे उपोषण करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळत चालली आहे. सोलापुरातील मराठा बांधवांनी सोलापुरातील तीनही आमदारांच्या घरासमोर आक्रोश व्यक्त करत धरणे आंदोलन केले. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांच्या घरासमोर मराठा बांधवांनी शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास धरणे आंदोलनास सुरुवात केली. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या पक्षाच्या मीटिंगसाठी मुंबईकडे असल्याने प्रतिनिधीमार्फत निवेदन देण्यात आले. मराठा बांधवांनी आमदार प्रणिती शिंदे यांना फोन करून मराठा बांधव आक्रमकता दाखवली. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी मराठा बांधवांना तुमचं चुकतंय असं म्हटल्यावर ताबडतोब मराठा बांधवांनी ताई तुमचं चुकतंय, राज्य सरकारमध्ये तुम्ही विरोधात असून देखील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी गेला नाहीत असं सांगत जोरदार घोषणाबाजी केली.
मी ऑलरेडी स्पीकरला बोलली
आता बोला, आता आता बोला, स्पीकर ऑन चालू आहे, बोला, पत्रकार आहेत, व्हिडिओ चालू आहे, बोला.
वीस वीस तारखेला मराठा आरक्षणावर चर्चा आहे, विशेष अधिवेशन आहे. काँग्रेस पक्षाची बाजू ही नेहमी आरक्षणाच्या बाजूने आणि आम्ही ती मांडणार आहोत.
ताई पन्नास टक्केच्या ताई पन्नास टक्केच्या आतून ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तशी तुमच्या
आतापर्यंत मांडली.
ती त्याच्यावर भूमिका
पक्षाची भूमिका पाहिजे.
ती जशी तशी त्याच पद्धतीत आम्ही मांडणार आहोत. आज सगळे काँग्रेस आमदार एकत्र आहेत आणि आमची त्याबद्दल भूमिका ठरली पण आहे.
ताई
तुमची
आणि आम्ही
मला तुमची
भूमिका काय ठरली ती बोला. ती भूमिका काय ठरली ती बोला. तुमची भूमिका काय ठरली ती बोला अधिकृत.
कोण बोलतंय? आपण कोण? आपण कोण आहात?
रवी मोहिते बोलतोय.
हा, काय आहे तुमचा विषय? आता मी सांगितलं ना जी भूमिका ही पद्धत एक तर ही पद्धत आम्ही नेहमी, एक मिनिट मोहितेजी, एक मिनिट मोहितेजी, एक मिनिट मोहितेजी, आतापर्यंत आम्ही तुमच्या बाजूनीच आहोत.
तुमची मराठा समाजाला पन्नास टक्क्यामधनं ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, ही भूमिका आहे का तुमची, सांगा आम्हाला.
आता एकदा तुम्ही आता येऊन चुकीचं आहे जे तुम्ही माझ्यावर आरोप करताय.
तुमच्या नेत्याचा जीव चाललाय तिथं.
आम्ही
आज आमच्या नेत्याचा जीव महत्वाचा आहे. जरांगे पाटलांचा.
अरे पण त्यांना त्यांना देशमुख आमदारांच्या घरी.
तुम्हाला विचारून आंदोलन.